छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, संत कबीर मोहम्मद पैगंबर आणि आज ग्रामपंचायत नातुनगर आणि राज फाउंडेशन जालगाव दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने 15वा वित्त आयोगाअंतर्गत होत असलेल्या महिला कौशल्य प्रशिक्षणामध्ये विविध प्रकारच्या पर्स बनवणे आणि विविध प्रकारचे मसाले आणि चॉकलेट बनवणे असं 2 दिवसाचं प्रशिक्षण 8 मार्च जागतिक महिला दिन आणि 9 तारीख अशा 2 दिवसी आयोजित करण्यात आलेलं आहे.
मसाले.
तर कालच्या दिवशी 8 तारखेला आपण इथे विविध प्रकारच्या पर्स बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं आणि आज 9 तारीख आजच्या दिवशी आपण तुम्हाला विविध प्रकारचे मसाले कसे बनवायचे याचं प्रशिक्षण आपण देणार आहोत. काल 8 मार्च जागतिक महिला दिन हा तुम्ही इथे साजरा केलात, बरोबर ना? आणि जगभर तो साजरा झाला. तुम्हाला माहिती आहे का जागतिक महिला दिन का साजरा केला जातो? त्या दिवशी प्रतिष्ठित ज्या महिला आहेत, ज्यांनी समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं, उत्तुंग अशी भरारी घेतली, त्यांचा काय केला जातो? सत्कार केला जातो, व्याख्यानं होतात, भाषणं होतात. परंतु त्याची सुरुवात ही अमेरिकेमधून झालेली आहे. आपल्याला त्याचा इतिहास माहिती नाहीये. आपण फक्त दरवर्षी जागतिक महिला दिनाची ही क्लारा झेटकिन आहे. काय नाव आहे तिचं? क्लारा झेटकिन. हा, झेटकिन, झेटकिन वेगळी, ही झेटकिन.
झेटकी नाही, झेटकी.
वस्त्रोद्योग आहे, वस्त्रोद्योग, कापड व्यवसाय अमेरिकेमध्ये. आणि तो न्यूयॉर्क शहरामध्ये कापड व्यवसाय भरपूर चालायचा, कापडाचा व्यवसाय. तर त्या कापडाच्या व्यवसायामध्ये हजारो महिला काय करायच्या? काम करायच्या. तर त्यांच्या अशा मागण्या होत्या त्या महिलांच्या की जिथं आपण काम करत असू तिथं कामाचे 10 तास, म्हणजे त्यांना भरपूर वेळ काम करायला लागायचं. म्हणून त्यांची काय मागणी होती की आपण जिथं काम करत असू ते कामाचे 10 तास आणि जिथं काम करू त्या ठिकाणी सुरक्षितता त्या कंपनीने द्यायची, अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या होत्या. म्हणून त्यांनी काय केलं त्या महिलांनी 8 मार्च 1908ला, 8 मार्च 1908ला वस्त्रोद्योगातल्या हजारो महिलांनी अमेरिकेतलं न्यूयॉर्क शहराच्या इथे रुटगर्स म्हणून चौक आहे, तिथं काय केली, ऐतिहासिक काय केली, निदर्शनं केली. त्यावेळेला तिथे कम्युनिस्ट नेती होती क्लारा झेटकिन. ही एक झुंजार नेतृत्व होतं कम्युनिस्ट क्लारा झेटकिन.
तिच्यापर्यंत हा विषय गेला की कामाचे 10 तास महिलांना पाहिजेत आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षितता पाहिजे, लिंग, वर्ण, मालमत्ता, शैक्षणिक पार्श्वभूमी आणि निरपेक्ष स्त्री पुरुष दोघांना मतदानाचा हक्क, अशा काही त्यांच्या मागण्या होत्या महिलांच्या. ह्या मागण्या ही जी क्लारा झेटकिन होती तिनं कोपनहेगन म्हणून आहे तिथं आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली 1910ला. तिथं तो तिनं ठराव मांडला की अशा महिलांच्या मागण्या आहेत आणि तो ठराव एक मताने काय झाला, मान्य झाला. आणि पहिला 8 मार्च जागतिक महिला दिन मुंबईमध्ये 1943ला साजरा केला गेला. 1971ला पुण्यामध्ये भव्य असा महिलांनी मोर्चा काढला आणि संयुक्त राष्ट्र संघटनेने युनोनो 1975 हे वर्ष संपूर्ण वर्ष जागतिक महिला दिन म्हणून साजरं केलं. एक म्हणजे ना आपण एकच दिवस सत्कार करतो महिलेचा, नाहीतर दिवसभर बाकीचे दिवस काढतोय आपली ए तिथं त्या दिवशी आपली बाय बस.
पुरुषच तसं असतात ना.
बघा, एक भविष्य नावाची ताई एक कविता आहे भविष्य, त्याचे कवी आहेत इंद्रजित भालेराव. गरोदर मातेच्या पोटी मुलगा जन्माला येणार का मुलगी जन्माला येणार, म्हणजे भाऊ जन्माला येणार की बहीण जन्माला येणार, हे कसं ठरवायचे त्यावेळेला ताई? तर जो लवाळा असतो, लवाळा कुवाळा माहितीये तुम्हाला, तसं लवाळा तो लेखक जो आहे इंद्रजित भालेराव, त्याची आजी त्याचा एक टोक हातात आपल्या धरायची आणि एक टोक त्याच्या हातामध्ये, आणि तो लवाळा मधोमध कापला गेला, नखानं ती चिरायची, मधोमध कापला गेला बरोबर सरळ म्हणजे मुलगा होणार, आणि चिरताना तो चिरफा म्हणजे तिरपा गेला म्हणजे काय होणार, मुलगी होणार. हे त्यावेळेला ते एक समज होती. आलं लक्षात ना? बघा, मुलगा मुलीच्यात भेद कोण करतो ताई? कोण करतं मुला मुलीच्यात भेद? आपणच करतो, बरोबर की नाही? बघा, मुलगा जन्माला आला आणि तो जसा मोठा व्हायला लागला की त्याला आपण खेळणं म्हणून ना बॉल आणून देतो, आणि मुलीला काय देतो, बाहुली आणून देतो.
मी बाहेर आहे, करतो नंतर कॉल. बाहेर आहे मी, करतो नंतर कॉल. बाहेर आहे मी, करते नंतर कॉल.
कोण देतं? आपणच आई वडील देतात ना आणून बाजारात गेल्यावर, जा तुला बाहुली घेऊन देतो, मुलगी असली की.
जरा इथे खाली मीटिंगमध्ये आलो. बाय.
मुलाला काय तो बॉल. मुलीला काळोखाची भीती वाटते म्हणून तिला हळुवारपणे काळोखातून नेलं जातं, आणि मुलगा घाबरायला लागला ना की त्याला काय म्हणतात, भित्री भागूबाय, अरे मर्दासारखा मर्द मुलीसारखा घाबरतोस काय? कोण बोलतो हे वाक्य? आपणच बोलतो. मुलगी रडायला लागली की तिला सहानुभूतीपूर्वक बोललं जातं, आणि मुलगा रडायला लागला की त्याला म्हणतात, अरे मुलीसारखा रडतोस काय? ताई आपण बोलतो की नाही, मुलीसारखा रडतोस काय?
म्हणजे आपणच हे करतो ना, म्हणजे आपणच ना त्या मुलाला मुलीपेक्षा श्रेष्ठ कशा आहेत ना, आपणच तू तू ग्रेट किती आहेस तिच्यापेक्षा हे आपणच ठरवतो.
हो.
बघा, पहिल्यांदा मुलाची जेव्हा चाहूल लागते ना, जेव्हा मूल जन्माला येणार असतं तेव्हा त्यांची सासूबाई किंवा घरातले काय म्हणतात, आमच्या सुनेकडे पेढे आहेत हो, आमच्या सुनेकडे काय पेढे आहेत बोलतात की ना, आमच्या सुनेकडं पेढे आहेत असं बोलतात का हो? आमच्या सुनेकडे बर्फी आहे म्हणून काय बोलतात?
नाही. नाही.
आणि मग ते जन्माला येईपर्यंत ना बाळ पेढे बाळ पेढे, आणि एकदा तिची डिलिव्हरी झाली ना की पेढ्याची बर्फी तरी होते नाही तर जिलेबी तरी. लिंग बदलतं कसं काय हो? हे काय माहिती तुम्हाला? याचा मी परत पूर्ण अभ्यास केला. त्यावेळेला कुणाला तरी मुलगा झाला असेल ना त्या काळी, त्यावेळेला त्यांना आनंदाच्या भरात काय वाटलं नसतील, पेढे वाटला नसतील. आणि तीच प्रथा पुढे काय झाली, सुरू झाली. मी तुम्हाला सांगतो बघा, या नातूनगरमध्येच नाही, तुमच्या कुठेही पण कधी मुलगा झाला, मुलगी झाली कोणाकडे, पेढे वाटले तरी चालणार आहेत तुम्हाला.
वाटतात आता.
ही पद्धत आता आपण बंद केली पाहिजे. बघा, 1972 ला ताई ना एकात्मिक बाल विकास प्रकल्प गरोदर.